आपल्या हक्काचा, सर्वसामान्यांचा विचार करणारा, मिळून मिसळून राहणारा, संयमी, वैचारिक नेतृत्व म्हणजे प्रशांत यादव यांना आपल्या मुलाबाळांच्या रोजगारासाठी, पर्यटन विकासासाठी, आरोग्यासाठी, गाव तिथं वीज, पाणी, रस्ता पोहोचवण्यासाठी, कृषी विकासातून शेतकऱ्यांना रोजगार निर्मितीसाठी, जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसायासाठी, छोट्या मोठ्या प्रकल्पातून तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी, नवनवीन रोजगाराच्या संधी देण्यासाठी, शासकीय यंत्रणेत स्थानिक तरुणांना अधिकारी घडवण्यासाठी यंदा आपण प्रशांत यादव यांना विधानसभेवर आपले प्रश्न सोडवण्यासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करूया, आमदार म्हणून निवडून देऊया. चला एकजूट होऊया, आपला विकास आपणच करूया.